सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.
लागेल आणि हे कंपल्सरी आहे. तर अशा वेळी नक्की तुम्ही कसा हा निकाल इंटरप्रिट कराल, कारण त्यानुसारच इम्प्लिमेंटेशन होणार आहे.
अनेक निकाल जे असतात ते लँडमार्क निकाल असतात. ज्या ठिकाणी पक्षामध्ये बहुमत नसेल तर मग तुम्ही मर्ज झालं पाहिजे. पक्षामध्येच जर तुमचं बहुमत असेल तर मर्जर होण्याची काय गरज आहे, हा मुळात प्र प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे टू थर्ड मेजॉरिटी असताना आम्हाला जर केसला सामोरं जायचं नसतं तर आम्ही मर्जरचा ऑप्शन घेतला असता. परंतु आमची बाजू सत्य आहे. आम्ही आमच्या पक्षाची जी ध्येयधोरणं आहेत त्याच्याबरोबर राहिलेलो आहे. आणि ह्याचं जे इंटरप्रिटेशन सुप्रीम कोर्टाने पूर्वीच्या केसमध्ये केलेलं आहे त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की आमदार खासदार हे लोकांमधून निवडून येतात, त्यावेळेला ते लोकांच्या समोर जात असताना त्यांनी कुठले मुद्दे मांडलेले आहेत आणि त्या मुद्द्याशी ते स्टिकअप आहेत की नाही, त्यांनी काय वचनं दिलेली आहेत त्याच्याशी ते स्टिकअप आहेत की नाही, हा मुद्दासुद्धा तपासावा लागेल हे सुद्धा म्हटलेलं आहे. मग आमची जी इलेक्शन झाली ती सेना भाजप म्हणून आम्ही एकत्र गेलो, एकत्र वचन दिलेलं आहे, त्याच्यामुळे हा मुद्दासुद्धा महत्त्वाचा आहेच ना.
Thank you sir, thank you, thank you, thank you.
sir, Balasaheb भवनमध्ये सगळ्या शिवसेनेच्या आमदारांना बोलवलंय का? तुम्ही चालला तिकडे?
अरे ते बोलले ना साडेचार वाजता.
नाही, मी सांगितलं की मी साडेचारला प्रेस आहे, त्यावेळेला मी जाणार आहे.
ठीक आहे.
Thank you.